श्रीहरी कॉलनीत रस्ता काँक्रीटीकरणाचा आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते श्री गणेशा. याबाबत अधिकृत असे की मनपा क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 2 मधील श्रीहरी कॉलनीत सर्व्हिस रोड ते आकाशवाणी केंद्रापर्यंत रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. शहराचा वाढता विस्तार पाहता अनेक ठिकाणी रस्ते नसल्यामुळे या भागातील नागरिकांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती. धुळे शहरातील श्रीहरी कॉलनी परिसरात रस्ते नसल्यामुळे पावसाळ्यात या भागातील नागरिकांना फार मोठा त्रास सहन करावा लागत होता. सदर ही कॉलनी या ठिकाणी वसल्यापासून आजपर्यंत येथे रस्ता झालेला नव्हता. आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी निधी मंजूर करत आज रस्ता कामाचा शुभारंभ केला. यावेळी या भागातील नागरिकांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांचे आभार मानले व सत्कार देखील केला. धुळे शहरातील लोकांच्या मनाच्या भावना ओळखणारा आमदार आम्हाला पुढच्या कालावधीसाठी देखील पाहिजे, अशा प्रतिक्रिया या ठिकाणी कार्यक्रमास्थळी मनोगतातून अनेक नागरिकांनी व्यक्त केल्या. तर यावेळेस सईद बेग, अरुण खाटीक, मलेका खाटीक, प्यारेलाल पिंजारी, कैसर अहमद, अनिश शहा, अर्जुन बडगुजर, धनराज विभांडिक, संभाजी पवार, ज्ञानेश्वर पाटील, छोटूलाल पाटील, विनोद ठाकरे, कांकरिया भवनचे संचालक विजय कांकरिया, चतुर देवरे, रोहिदास कलाने, मनोहर बोरसे, पवन भामरे, गणेश भामरे, नितीन ठाकरे, सोमनाथ पाटील, अमृत कुंवर, BD Patil, Daulat H Pawar, Shyamkant Patil, Jagannath Mali, Shahzad Mansuri आदी सर्व पदाधिकारी, स्थानिक नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघून आपले लोकप्रतिनिधी नियुक्त करण्याचा आतापर्यंत इतिहास या शहराला राहिला आहे आणि त्यामुळे हे शहर 50 नव्हे 50-60 वर्ष इतर शहरांच्या मानाने मागे खेचलं गेलेलं आहे. गेल्या 5 वर्षात जी रस्त्याची कामं झाली, जी विकास कामं झाली, ती विकास कामं यापूर्वी झाली होती असं जर सांगणारा कोणी असेल तर आम्ही आमचा शब्द मागे घ्यायला तयार आहोत. आपण साक्षीदार आहात की यापूर्वी या 5 वर्षापूर्वी या शहरात किती कामं झालीत, कशी कामं झालीत. तर नक्कीच आपल्याला या संदर्भामध्ये आमदार साहेबांना धन्यवाद द्यावे लागतील की या शहराचं एक चेहरा मोहरा बदलण्याचं काम आमदार साहेबांनी केलं.
पुढच्या आठवड्यात
हा रस्ता मंजूर करण्यात आलेला आहे नगावबारीपासून तर थेट मोठ्या पुलापर्यंत. आपण सगळे देवपूर आणि शहरात ज्यावेळी जातो त्यावेळेस महानगरपालिकेच्या आशीर्वादाने, इथल्या सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादाने एक मोठं काम चालू गेल्या 5 वर्षापासून, तेल विहीर खोदायचं, म्हणजे तेलाचा शोध घेतो आपण पेट्रोलचा. धुळे शहरात पेट्रोल लागतं का? 5 वर्ष झाले खोदतोय आपण, ते काम अजून पूर्ण होत नाही. MGP मार्फत जे काम केलं जातंय, बरोबर की नाही? आणि ते काम चालू असताना आमदार साहेबांना माहित होतं की हा रस्ता खराब होणार आहे आणि त्यापूर्वीच आमदार साहेबांनी या डांबरीकरणाचं काम मंजूर करून आणलंय, हे आपण लक्षात घेतलं. म्हणजे खऱ्या अर्थानं लोकांना त्रास होऊ नये, लोकांना कुठल्याही प्रकारची तकलीफ होऊ नये, MGPच्या निमित्तानं जे अंडरग्राऊंड गटारी झाल्यात त्या अंडरग्राऊंड गटारीमुळे अनेक लोकांचे माना तुटल्यात, अनेक लोकांचे कंबरडं मोडले, ते आपल्याला माहित आहे. तर त्यावर उपाय म्हणून आमदार साहेबांनी त्या काळामध्ये नगरोत्थानच्या माध्यमातून एक मोठा निधी मंजूर करून आणला होता आणि या निधीचं देखील काम जवळजवळ पूर्णत्वास येत आहे. या एवढ्या मोठ्या प्रमाणात
मी 25 वर्षापासून राहतोय, तर अशा माणसाची आपल्याला सक्त गरज आहे. हा, कारण कसं आहे, आजपर्यंत आपले भरपूर आमदार झाले, नगरसेवक झाले, सगळे झाले, पण कोणीच काही केलेलं नाही इथे. 5 वर्ष नगरसेवक फिरले नाही, कोणी सांगू द्या की कोणी नगरसेवक फिरला इथे. तर मला म्हणण्याचा उद्देश असा आहे, जो काम करतो त्याच्या पाठीशी उभं राहा. आज 25 वर्ष माझ्या कार्यालयाला झालेले आहे, आजपर्यंत कुठल्याच आमदार म्हणा, खासदार म्हणा, कोणी, माझी सगळ्यांशी ओळख आहे, सगळे माझे मित्र आहे, हे तुम्हाला माहिती करता सांगतो. पण मला कोणीच इथे एवढा म्हणजे आकाशवाणी केंद्र, केंद्र सरकारचं आकाशवाणी केंद्र असून कोणी काम केलेलं नाही इथे. अक्षरशः गटार मी माझ्या पैशाने बनवलेली आहे, दीड लाख रुपये लावून मी माझ्या पैशाने गटर बनवली आणि ते पाणी गटरीमधून तिथे जात आहे. आता ही ड्रेनेजच्या लाईनचं काम केलं लोकांनी आणि तिथे ड्रेनेज सोडून दिलं. अजूनपर्यंत ड्रेनेज लाईनचं पूर्ण काम झालेलं नाही, लोकांनी पाणी सोडून दिलं. हे कोणीच बोलत नाही तिथे, अक्षरशः पाण्यामधून जाऊ राहिले लोक. याचा उलगडा कोणीच करत नाही. तर मी आता ठेकेदाराला ते सांगितलं, तुम्ही पहिले हे 4 दिवस अगोदर पहिले त्या याला बोलवा, ड्रेनेजवाल्याला, की याचा प्रॉब्लेम काय आहे. याचा प्रॉब्लेम इथे नाही येतो, याचा प्रॉब्लेम आडवा येतो, कारण ही लाईन आडवी गेलेली आहे आणि त्यांनी दिली सरळ जोड आहे, मग तिथे ब्लॉक करून दिली त्यांनी. त्याच्या तुम्ही रस्ता बी बनवला, 8 दिवसामध्ये उघडून जाईल तो रस्ता. तर त्याला बोलवा, ती लाईन आडवी त्यांना मोकळी करायला लावा ते ड्रेनेजची, कारण त्याला ब्लॉक केलेलं आहे सर. नाही नाही ठीक आहे, तुम्ही नंतर बोलत आहे. माझं म्हणजे हे जे आहे ना, आता तुम्ही समजा रस्ता बी बनवला, तुमचं 8 दिवसामध्ये खराब होऊन जाईल तो. पहिले ते पाण्याचं बंद करा आणि ते पाण्याचं ते चालू करा तुम्ही. तर एवढं बोलून मी माझे 2 भाषण संपवतो आणि आमदार साहेबांचे धन्यवाद मानतो.
म्हणजे.
आज प्रभाग क्रमांक 2 श्रीहरी कॉलनी येथे सर्व्हिस रोड पासून तर आकाशवाणी केंद्रापर्यंतच्या रस्त्याचा काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
याला बंद करायला.
ह्या रस्त्यासाठी येथील परिसरातील जे आमचे नागरिक आहे, इथे येथे जे रहिवासी आहे, आमचे विजूभाऊ तसेच कुंवर सर आणि अनेक लोकांची मागणी होती. त्या निमित्ताने मी मूलभूत सोयीसुविधे ह्या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत